आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारची कलश सजावट दाखवणार आहे. सुंदर असे वस्त्र व आभूषणे घातल्याने आई लक्ष्मी मातेचं रूप खूप छान दिसतं. हे व्रत करत असताना मनाला शांती लाभते व आई लक्ष्मी मातेच्या कृपेने घर धनधान्याने भरलेले राहते. सर्वात प्रथम चौरंगा खालची व चौरंगा बाजूची रांगोळी काढायची. कमळांची बॉर्डर रांगोळी काढण्यासाठी लाल व गुलाबी हे दोन रंग टाकून त्यावर अशा प्रकारे कमळे काढत आहे. कमळांची बॉर्डर रांगोळी काढून झाल्यानंतर महालक्ष्मी नावाचा छापा रांगोळी काढण्यासाठी पिवळ्या रंगाची बॉर्डर करून त्यावर छापा ठेवून लाल रंग टाकून स्प्रेड करावा. लाल व पिवळ्या रंगाचे कॉम्बिनेशन उठावदार दिसते. पूजेसाठी चौरंग ठेवून त्यावर लाल रंगाचे कापड अंथरत आहे. कलशाची हाईट वाढण्यासाठी एक छोटा चौरंग, त्यावर लाल रंगाचे कापड, अखंड तांदूळ घेऊन तांदळाचे वर्तुळ करून त्यावर कलश ठेवावा. तांब्याभोवती हळदी कुंकवाची 5 बोटे लावून घ्यावी. एक सुपारी, नाणे व चांदीचा कॉइन कलशात टाकून एक पुष्प टाकावे व हळद कुंकू वाहावे. प्लॅस्टिकचा एक पाईप अशा प्रकारे कलशाला लावत आहे. यावर ऑरेंज कलरचा ड्रेस घालत आहे. त्याला ग्रीन कलरची बॉर्डर खूप उठावदार दिसते. आभूषणे घालताना मंगळसूत्रापासून सुरुवात करत आहे. आधी नथवालं मंगळसूत्र घातलं, त्यानंतर हे पॅन्डलवालं मंगळसूत्र घालत आहे. देवीला ठुशी हा अलंकार घालत आहे. गोल्डन नेकलेस घालत आहे. देवीला laxmi हार घालत आहे. कलशावर खायच्या विड्याची 5 पाने ठेवत आहे. देवीचा मुखवटा नारळाला बांधून कलशावर ठेवत आहे. गंगावन दोन्ही खांद्यावरून सोडून लावल्याने देवीचं रूप सुंदर दिसतं. मागच्या तिसऱ्या गुरुवारच्या कलश सजावटीमध्ये गंगावनची वेणी घालून सजावट दाखवली होती, तर या व्हिडिओमध्ये आई लक्ष्मीचं रूप मोकळ्या केसात दाखवलं आहे. स्त्रीचं सौंदर्य केसांमुळे जसं खुलून दिसतं, तसेच आई लक्ष्मीची सजावट करताना गंगावन लावलं की मुखवट्याचं सौंदर्य खुलून दिसतं. देवीला गजरा घालत आहे. हा घरीच गुंफला आहे. पिवळ्या रंगाच्या फुलांची वेणी घालत आहे. चुनरी घालत आहे.
हळद कुंकू लावत आहे. पूजेला सुरुवात करण्याआधी एक निरांजन घेऊन त्यावर हळद कुंकू, अक्षदा व पुष्प अर्पण करत आहे. येथे एक चमत्कार असा झाला की फूल ठेवल्यावर ते उजव्या साईडला सरकलं. यावरून देवीला पूजा आवडलेली दिसते. आता दीप प्रज्वलित करत आहे. खायच्या पानांचा विडा ठेवताना 2 खायची पाने, त्यावर 1.25 रुपया, एक सुपारी, त्यावर हळद कुंकू, अक्षदा व गुलाब पुष्प अर्पण करत आहे. मूर्ती स्थापन करण्यासाठी कलशाच्या समोर थोडेसे अखंड तांदूळ घेऊन त्यावर हळद कुंकू वाहून पाट ठेवून त्यावर वस्त्र अंथरून चांदीची स्वच्छ धुतलेली लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवत आहे. हळद कुंकू लावत आहे. अक्षदा वाहून सुगंधित पुष्प अर्पण करत आहे. laxmi यंत्र व पोथीला हळद कुंकू लावून पुष्प अर्पण करत आहे. खणा नारळाने देवीची ओटी भरत आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी पाण्याचा चौकोन करून केशर दूध दाखवत आहे. हिरवी बांगडी, त्यामध्ये अक्षदा, एक नाणे, त्यावर एक सुपारी ठेवून डेकोरेशन करत आहे. तुम्हा आम्हा सर्वांनाच आपला संसार प्रपंच हा सुखा समाधानाचा व्हावा, आपल्याला धनसंपत्ती लाभावी, त्या श्री देवी महालक्ष्मीचा कृपाप्रसाद लाभावा असे वाटत असते. अर्थातच त्या लाभासाठी त्या देवीचे व्रत करणे, पूजन करणे, नामस्मरण करणे, महात्म्य, व्रत महानतेची कथा वाचणे इत्यादी सेवा करणे आवश्यक असते. श्री महालक्ष्मी देवीच्या कृपाप्राप्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यात 4 किंवा 5 गुरुवार हे व्रत केले जाते. शेवटच्या दिवशी व्रताचे उद्यापन करतात. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी देवी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये, नित्य नियमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करील. पद्मपुराणात संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात.
त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याचे हे व्रत करणाऱ्या उपासकांना मी सदैव सुखी करीन असे वरदान या व्रतात साक्षात श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात देऊन ठेवले आहे. ओम लक्ष्मी माते नमः. ओम शांती शांती शांती. ही.